नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे महाराष्ट्राच्या हवामानात मोठा बदल. राज्यातील या तीन जिल्ह्यांना हवामान विभागाकडून अतिवृष्टीचा इशारा. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. कालपासून राज्यात पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली आहे. काही जिल्ह्यांमध्ये बुधवारी मुसळधार पाऊस झाला. आता हवामान विभागाने पुढील काही दिवसांसाठी विशेषतः आजपासून पंधरा व सोळा ऑगस्ट दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याने कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील अनेक भागांसाठी अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. यामध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी विशेष धोक्याचा इशारा देण्यात आला आहे. या व्यतिरिक्त विदर्भातील अमरावती, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांसाठी तर रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच आता पाहू सोलर पंप योजनेबद्दल माहिती. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना अंतर्गत जैन इरिगेशनला एकशे पस्तीस कोटी रुपयांचा ऑर्डर मिळाला असून पाच हजार चारशे अडोतीस सौर पंप बसवले जाणार आहेत. कोराम न्यू एनर्जीला महाराष्ट्रात एकशे शहाऐंशी कोटी रुपयांचा म्हणजेच पाच हजार पाचशे पंपांचा ऑर्डर मिळाला असून दोन हजार दोनशे पंप आधीच बसवले आहेत. राजस्थानमध्ये पीएम कुसुम योजनेतून दोनशे एकोणतीस आदिवासी शेतकऱ्यांना मोफत सौर पंप वाटप झाले आहेत. केंद्राकडून साधारणतः तीस टक्के तर राज्याकडून पंचेचाळीस टक्के सबसिडी मिळते. शेतकऱ्यांना फक्त पाच ते दहा टक्के खर्च करावा लागतो. थोडक्यात सांगायचे झाल्यास सौरपंप योजनेत मोठ्या प्रमाणावर ऑर्डर आणि सबसिडी मिळत असून शेतकऱ्यांना मोफत किंवा कमी दरात पंप उपलब्ध होत आहेत. तसेच समोरची बातमी आहे Google Pay cashback. Google Pay cashback अंतर्गत नवीन ऑफर्स, फाईव्ह स्टार व फ्यूज चॉकलेट पॅकवर कोड टाकून पंचेचाळीस पर्यंत कॅशबॅक मिळवा. किटकॅट ऑफरमध्ये व्यवहारानंतर पाच ते दहा स्क्रॅच कार्ड मिळू शकते. गुगल पे मध्ये प्रोजेक्ट क्रुझर अंतर्गत वापर वाढवण्यासाठी विविध कॅशबॅक आणि रिवॉर्ड योजना. फायदे: वर्षभरात एकूण एक लाखापर्यंत रिवॉर्ड मिळण्याची शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास गुगल पे विविध ऑफर व स्क्रॅच कार्डद्वारे वापरकर्त्यांना पाच ते पंचेचाळीस रुपये कॅशबॅक आणि इतर रिवॉर्ड देत आहे. तसेच पाहूया आजची महत्त्वाची नोकरीची बातमी.
महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पोलीस शिपाई पदासाठी भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. अधिकृत जाहिरात लवकरच शासनाच्या या संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार आहे. एम पी एस सी पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून राज्यसेवा गट ब आणि गट क पदासाठी पूर्वपरीक्षेची अधिसूचना लवकरच येणार. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया अधिकृत वेबसाईटवर सुरू होईल. भारतीय रेल्वे भरती. रेल्वे भरती बोर्डाकडून तिकीट तपासणीस टी सी आणि लिपिक पदासाठी पाच हजारहून अधिक जागांसाठी भरती लवकरच. जिल्हा परिषद भरती दोन हजार पंचवीस. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये ग्रामसेवक, लिपिक, आरोग्यसेवक व पर्यवेक्षक पदासाठी भरतीची तयारी सुरू. बँकिंग क्षेत्रातील भरती. स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ महाराष्ट्रकडून लिपिक व अधिकारी पदासाठी नवीन भरती जाहिरात येणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.